थांब ना गाईज. तर आजच्या ब्लॉगमध्ये ना आमच्या पिंकूचा बर्थडे, मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये बोललेलो का पिंकूचा बर्थडे. <laughs> सगळे पिंकूला हॅपी बर्थडे बोला.
Happy birthday
birthday to you. 5 मिनिटं आहेत, खाली आलीच सगळी. आणि पिंकूने खूप सुंदर असा कलर घातलेला आहे. पिंकू, तुला घाम नाही ना आलाय बघा, कारण की आम्ही आणलेले आहेत चमकीचे ब्लास्ट, ते पण चार चार. तर बघूया, खाली जाऊया. पिंकूला सगळ्यांनी हॅपी बर्थडे बोलूया. पिंकू, हॅपी बर्थडे. वाढदिवसाच्या खूप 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 शुभेच्छा. आणि ती आज इथे आहे म्हणून इथे आम्ही तिचा बर्थडे करतो. उद्या तिचा बर्थडे तिच्या घरी असणार आहे. ओके, तर चला जाऊया खाली. हे चल, दुष्ट आजारी पडली आमची. चल.
अशीच घे तुम्हाला नटले बिटलेले असेल ना, नाही ते असे असे बसले.
आणि मेन एक एक नोटीस करायला सांग.
ते केलं असेल सर्वांनी नोटीस.
हेअर कलर केला मी आणि साऊने. साऊचा मी नंतर दाखवेन. आणि हा मी केलाय. तर चला आता जाऊया. कोण या, कोण चौघी बोलतच नाही माहिती.
मी मला अशीच घेतली.
चला,
असा ब्लॉग पाहिजे.
हॅपी बर्थडेचा टॅग काय करायचा?
Happy anniversary Pinku,
बर्थडेचा टॅग आम्ही आणला.
happy anniversary Pinku, Pinku, happy anniversary.
आणि Pinku, Happy आणि अॅनिव्हर्सरीचा.
सावूची गाडी.
दिवेश भाऊंची चुकी आहे, तुमचा लक्ष नको, बायकोचा बर्थडे आहे.
दिवेश, आपण बोललो ते दे, आपण असं नाही बोललो की हॅपी बर्थडेचा टॅग दे.
हा, हॅपी अॅनिव्हर्सरीचा आणला, हॅपी बर्थडे आणायचा तर.
भाग्या, अरे पण थांब बघ, हॅपी बर्थडे हॅपी अॅनिव्हर्सरी.
नाही, पण तिला तिला पण एक.
अॅनिव्हर्सरीला वापरू हा. अशीच असतं.
पिंकू, घाम नाही ना आलाय?
घेऊ नकोस हा. पायल, हे कट कर.
हा.
खूप वाईट साईड बोलले.
हा, चालेल. दिवेश भाऊ, बायकोला विचारा घाम नाही ना आलाय, कारण की ऐ, चार चार ब्लास्ट आहेत ना, तिला आधीच घाम आलाय.
मी साईडचे असं जरा असं फोटो
चिपकल. कुठे?
मी हे घातलेलं मला काढायला लावलं.
चांगला वाटतंय, एकदम उठून दिसतंय कलर. उभा दिसतोस मी, शपथ मेहबूबा दिसतोस. दोन मेहबूबा नाही, मस्त मस्त दिसत.
इन्सल्ट होता का जोक होता?
हे चला, 12 वाज. कोणता फोन? दिवेश भाऊ, तुमच्या पहिले फोन आलाय मैत्रिणीचा. 12 वाजलं.
खुश आहे बघ ती.
हा बघ पिंकू, प्रचितीचा फोन आहे. हा बघ, बघला.
अरे नवऱ्याला तरी एवढा कट्टू विश करतोस का?
वही है सच्ची, बाकी सब है.
बघ ना, तीच सच्ची आहे. काय दुष्टू, तीच खरी मैत्रीण आहे.
साऊ.
सगळ्यांचा.
बसा बसा.
फोटो का तिचा दे मोबाईल.
पिंकूचा आहे 27 पूर्ण, 28वा लागेल.
हातले फुगोरा. 28 वा चालू बोलायला.
29, 30, 40, 50,
हा टाइम आहे अजून.
ओके, चालेल.
मस्त फोटो.
अशी नीट अशी.
दुष्टू रेडी?
असं असं पोज बीज ना, असे बिसे काय तुमचे पोज असतील ते शंकरासारखे.
बारीक कर तू कशी पण खा. नाही, मी मिठाचं पाणीच हे सगळं काढलेलं असतं, धुवून आले म्हणजे माझी चिपकाला नको करू.
हे घे काढ.
बाबा जास्त नको ना, दोनच
हा, आता कसं, आता बरोबर वाटतंय.
पडशील पडशील पडशील.
फोडा, दोनच फोडा. उद्यापासून त्याला आता.
हा हा बाई.
अरे गप, ब्लॉग चालू आहे.
मग कर.
केक काढ बघ कसा.
मग कर.
मावशी बघेल ब्लॉग मध्ये मला कटाप केली. अंडी.
बघू.
चष्मा अभी चष्मा.
नाही, विदाऊटच बरं आहे ते.
येस.
तरी पण काढला.
मम्मी नको तो मग नको, बरोबर नाही.
मी चार त्याच्यासाठी आणलं.
आहे, दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत.
ठेव दोन दिवस ठेवते.
उद्या हॉटेलमध्ये जायचं, हॉटेलवाला घेणार नाही.
हाय. ए, इथे इथे थोडी.
त्यांच्या झाड.
पेटतंय का नाही?
झोपाच्या आधी पायल.
कचरा काढणार आहे, तिने
आहे.
मी पोरच नाही म्हणून दोन फोडा.
सांगितलंय मी कचरा काढेन.
नाहीतर दिवेशनी आणि पिंकूनी काढून जावा प्लीज.
अरे माझ्यावर तुम्ही पण होता माझ्यासोबत.
पायलनी जबाबदारी घेतली बाबा, पायलनी जबाबदारी घेतली.
आ.
अजून एक तुमच्यात काढू एक व्हिडिओ.
अय, सुरी.
लई गाणं होईल का?
सुरी कुठं आहे?
दया माया वाटेल.
मी लांबून काढते अशी.
तू काढशील ना मग?
थोडक्यात
ए, घ्या 12 5 दिलं.
ए, लवकर करते त्याला.
अरे घ्या घ्या, 12 वाजून गेलं.
नंतर घे. तू केक कापायला कॉन्सन्ट्रेट कर, चल.
ए, व्हिडिओ घे.
वन, हा थांब, नको 1, 2, 3 start.
केक वर नाही हा.
Happy
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Pinku, happy birthday to you.
Cake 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 ए बाबा, ये लाखाचा केक आहे ना.
एक साईडला कर दिवस चल.
अरे केक.
Happy birthday. Bread semi.
IPad गेला, फोन कर फोन.
पायल, आयपॅड फोन गेला.
माझा फोन, माझा फोन पहिला पुस, माझा फोन पहिला पुस.
कुठे बस, कुठे बस, कुठे बस, कुठे बस.
Day to you.
Bar bar.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you Pinku, happy birthday to Pinku, happy birthday to you.
अरे तुझा बर्थडे कधी आहे? बदला घ्यायचा.
Cake आहे का?
आहे केक आहे, केक आहे, केक आहे.
हाय हाय हाय, केक हाय.
Happy birthday.
हे फोटो काढते दिवस.
<laughs> झालं बंडी.
म्हणजे
वा.
फोटो, एक फोटो काढायचा.
खाया मस्त वाटतं.
आता केक ठेव तिथं.
ए, घे, हॅपी बर्थडे.
केक नको मला, उपवास आहे.
का?
असून दे जरासा.
अरे खा पहिले.
अरे दुधाचा आहे तो, रसमलाई आहे.
अरे खा.
खा घे, खा घे, खा
खा खा खा, चालतंय.
चालतंय, खा खा.
खा, एवढा प्रेमाने भरवते, खा.
खाला खाला. पेपर खाल्लं.
हा.
चला रसमलाई.
रसमाई.
बाबा इथं बघ.
अरे फोटो तरी होऊन दे. रसमाई.
द्या खा.
थांब, इथं बघा, इथं बघा.
पहिल्यासारखं नाही तो चुनून दिला. ते बरा उरला जरासा.
काहीतरी तो दुधाचाच होता.
फक्त उरला.
हा बरोबर
असं समज तुझा उपास चालूच आहे.
Happy birthday. बघू जरा जरासा.
दुष्ट.
बाबू बाबू, तुला पाहिजे का ह्यो खलास?
पंखा लावू पंखा
लावा पंखा.
हा पिंकू
वा, असा चाललाय, आम्हाला आवाज येते.
आता हे होतंय, सगळं मर जाते माझ्या.
बिअर कप अजून
गाईज बर्थडे झालाय आणि तुम्ही इथे घाण बघू शकता. ती घाण मला साफ करायची.
आईच्या गावात.
ओय, घाण कोण साफ करून जाईल?
बाबा.
पायल, पायल, ही बघ, ही बघ.
कचरा करायचा आहे.
बघू दाखव. नाही येणार लट्टू बुट्टावर नाही येवाचा कॉपीराईट. गाईज एवढा सगळा साफ करायचा. दिवेश भाऊ साफ करून जा. एवढा सगळा आम्हाला साफ करायला लागेल.
साफ करा रे, साफ करा.
शी शी.
साफ करा रे, साफ करा.
ही नाही. पायल.
हे केक काय घेतो काय करतो, राहू दे.
बघू दाखव रा लट्टू बुट्टा.
नाही, राहू दे, राहू दे, गेलं ते राहू दे.
पॅक करतो.
डायरेक्ट घरी घे.
हिचा बाय बाय, नवऱ्याला बाय बाय कसं करतोय. बाय पिंकू. पिंकूचा कॉस्ट्युम.
बर्थडे गर्ल चालली.
अशी घरी जात आमची पिंकू आणि रिटर्न येताना पण अशीच येत मॅक्सीवर. कोण बघतोय नाहीतरी.
काय चॉकलेट
का आला का आला?
हे खरं
हा, दे दे दे, जाऊन दे, जाऊन दे.
हे फोडलं काय?
फोडलाय कधी? फोडलाच ना पेपर बोर्ड.
पिंकू चॉकलेट देतच का?
बरोबर नाही का? ए शी दीदी.
धर.
चांगलं नाही का?
चल ठेव ना, काय दाखवतो? तुझं कॉस्ट्युम दाखवतोय.
अरे बंद कर रे.
बघितलं सगळे. तरी पण जोपर्यंत तुम्ही साफ नाही करून जात तोपर्यंत बंद नाही करणार.
मी नव्हतो बर्थडेला.
ए ते आणलाय कोणी दलिदर त्या?
कर कर. मिनी.
मग तूच साफ कर.
चला आम्ही असंच चाललो. आया, आया, केक पण असंच घेऊन चालली.
ए बंटी बघ, बिचारा बिचारा.
काय ग.
वा, किचन मध्ये नेऊन चला बघ.
सकाळपर्यंत झाडू मारू. चला गाईज, बाय बाय.
Bye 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 bye.
परत एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
ये बघ.
केक घेऊन चला बाय.
केक कापला आणि केक घरी पण घेऊन चालले.
केक अशीच घेऊन चालली. बाय दिवेश भाऊ.
Bye bye.
Divesh भाऊ
हिचं काय ऐकतं?
जा जा, उद्या या.
चलो bye bye दीदी, bye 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 bye.
bye, good Night.
चौकात जा तुझं.
सोन्याचा पान, सोन्याचा पान, सोन्याचा पान.
सोन्याचा पान बाबा आता वाटायला लागल दसऱ्याला.
सोन्याचा पांढर जा ना.
ए, हे खरोखर.
<laughs>
<laughs>